नमस्कार. सीमाने इरावतीचा चांगलाच अपमान केलेला असतो. इरावतीचं सगळं सत्य सीमाने अक्षयला सांगितलेलं असतं, त्यामुळे अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय इरावतीला म्हणतो, आत्या हे सर्व खरं आहे का? आई जे काही बोलते ते खरं असेल तर मला सांग. तेव्हा लगेच सीमा स्वतःच्या डोक्यावर अक्षयचा हात ठेवते आणि अक्षयला बोलते, अक्षय तुला माझी शपथ, तू या इरावतीच्या तालावर नाचू नकोस. ही बाई जशी दिसते ना तशी नाही, एक नंबरची स्वार्थी आणि कारस्थानी बाई आहे. अरे तिला आपल्या कुटुंबाला रस्त्यावर आणायचं आहे, कटोरं घेऊन भीक मागायला लावायचं आहे, म्हणून तर ही प्रयत्न करते. तेव्हा अक्षय बोलतो, आई काय बोलतीयस तू? आत्या असं का करेल? अगं आत्या माझ्यासोबत असं एवढं वाईट वागेल? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, हो अक्षय, आजपर्यंत मी शांत होते पण आता नाही हा. अक्षय खरंच सांगते, मला या गोष्टीचा त्रास होतो. रोज या इरावतीच्या प्रश्नांनी, तिच्या भीतीने मला खरंच मन घाबरून गेलेलं असतं. पण मला मात्र आता शांतच राहायचं आहे आणि मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आजी तू सुद्धा? तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय हे सर्व खोटं आहे. या दोघी जणी मिळून माझ्या आयुष्याची वाट लावतायत, तुझ्यापासून मला कायमचं तोडतायत. अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव, तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, हा विषय मला ताणायचा नाही आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ताणायचा नाही? आई जे काही बोलते ते खरं आहे का मला फक्त सांग, कारण माझी आई कधीच खोटं बोलू शकत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र पार्वती आजी अक्षयला बोलते, नशीब नशीब अक्षय, तू आमच्यावरती विश्वास ठेवलास. त्यावेळेला सीमा अक्षयला बोलते, अक्षय तुला तुला आता आश्चर्य वाटत असेल की मी बरी कशी काय झाले, पण खरं सांगायचं तर मी फक्त आणि फक्त रमामुळेच बरी झाली आहे. रमाने माझ्या गोळ्या बदलल्या म्हणून म्हणून मला बरं होता आलं, नाहीतर या इरावतीने तर मला वेडच बनवलं होतं. अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही? तेव्हा अक्षय बोलतो, आई स्वतःपेक्षाही जास्त माझा तुझ्यावरती विश्वास आहे. खरं सांगायचं तर तूच मला जे काही सांगतेस ना ते पटतंय. तेवढ्यात लगेच इरावती बोलते, अक्षय म्हणजे तू मला मला आता पोलिसांच्या ताब्यात देणार? तेव्हा अक्षय बोलतो, हो, कारण तू जे काही केलंयस ना त्या तुझ्या कृत्याला, कारस्थानाला माफी नाही आणि मी कधीच तुला माफ करणार नाही. आता तर मला या विषयावरती वाद घालायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल.
तेव्हा मात्र पार्वती आजी खूप चिडते आणि इरावतीला म्हणते, इरावती आता शांत हो, तुला सांगितलं होतं ना तुझी पापं भरत आली आहेत म्हणून, पण तरीसुद्धा तू माझं ऐकलं नाहीस आणि बघितलंस शेवटी तुझी पापं भरलीच आणि आता तर तू जेलमध्ये जाणारच. त्यावेळेला रमा इरावतीच्या जवळ येते आणि इरावतीच्या सणसणीत कानाखाली मारत बोलते, ही कानाखाली का माहिती आहे का? तू माझ्या आईला जिवंत जाळलंस म्हणून. परत एक कानाखाली मारते आणि बोलते, तू माझ्या मुलीला लहानपणीच माझ्या बाजूला माझ्यापासून लांब केलंस म्हणून. तेव्हा मात्र इरावती बोलते, रमा शांत हो. त्यावेळेला रमा आणखीन एक कानाखाली खेचते आणि बोलते, माझ्या नवऱ्याच्या मनात माझ्याबद्दल गैरसमज भरवलेस आणि आमचा संसार उद्ध्वस्त केलास म्हणून मी तुला सहजासहजी सोडणार नाही. तुझी लायकी तुला दाखवेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर मला कळूनच चुकलं तू काय लायकीची आहेस ती, आणि आता तर मी तुला सोडणारच नाहीये. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला आता माफ करणार नाहीये आणि मला तर आता या विषयावरती अजिबात बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. त्यावेळेला लगेच पार्वती आजी इरावतीचा हात धरते आणि जोरात मुरगळत म्हणते, इरावती संपलंय सर्व. इरावती तुझी लायकीच नाहीये खरं तर या घरात राहायची. तुला सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं असं जर का तुला वाटत होतं ना तर इरावती तू स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. इरावती तुझ्या याच गोष्टींचा सर्वांना त्रास झालाय आणि मला तरी नक्कीच झालाय. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपल्यात जमा आहे.
त्यावेळेला लगेच
इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतोय आणि मला ही गोष्ट वाढवायची नाही. आता तर हे सर्व संपल्यातच जमा आहे. प्लीज हे सर्व संपवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला इरावती बोलते, आता तुम्ही माझ्यावरती सगळेजण मिळून मुद्दामून आरोप करताय, पण तुम्ही सगळेजण मला समजून घेत नाही आहात.
पुरे.
मुद्दामून हे सर्व चाललंय ना, हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय आणि मला या गोष्टी वाढवायच्या नाही आहेत. प्लीज जर का तुम्ही थांबवलं तर बरं होईल. तेव्हा इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला रमा इरावतीला म्हणते, इरावती तुझा खेळ संपला, आता तुला कोणीही वाचवू शकणार नाही. इरावती एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तुला वाटत असेल मी संपली, तर मी संपली नाही, तर आता तुझ्या आयुष्याची पुन्हा एकदा वाट लावायला ही इरावती सज्ज झाली. तेव्हा लगेच इरावती बोलते, हेच तर तुला मी सांगण्याचा प्रयत्न करते, पण तू मात्र काहीच ऐकत नाहीस. पण आता मात्र मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय मला इथल्या इथे थांबवायचा आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला पोलीस तिथे आलेले असतात आणि रमा फरफटत फरफटत इरावतीला पोलिसांच्या ताब्यात देते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. आता काहीही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर हा विषय संपवायचा आहे. रमा, मी तुझी माफी मागते, पण मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. त्यावेळेला अक्षय बोलतो, अजिबात नाही हा, तू तर पोलिसांच्या ताब्यात गेलीच पाहिजेस, कारण मला तू इथे नकोच आहेस. आता तर मला तुझी इथे गरजच नाही आहे, तू तुझं थोबाड घे आणि कायमचं इथून निघून जा. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला रमा बोलते, अगदी बरोबर इन्स्पेक्टर साहेब, हिला फरफटत फरफटत न्या आणि हिला हिच्या कर्माची शिक्षा भोगू द्या. तेव्हा मात्र इरावती बोलते, मी परत येईन आणि तुम्हाला उद्ध्वस्त करेन, त्यावेळेला मात्र मी शांत बसणार नाही. रमा, तू जिंकली नाहीस तर तू हरणारच आहेस. तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती तू हरलेस ते तुला कळालंय, म्हणूनच तू अशी वागतेस. तेव्हा इरावती रमाकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आणि रमाने तर इरावतीला पोलिसांच्या ताब्यात दिलं, पण खरोखर इरावती नावाचं वादळ अक्षय आणि रमापासून लांब गेलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.